लढतो आहेत आणि त्यांच्याकडे काय चालू आहे? 90 90 90. काय चालू आहे काँग्रेसमध्ये? 90 90 90. आणि 90 90 घेऊन, तुम्ही भलतं समजू नका, 90 90 घेऊन असे डोलतात आहे की नागपुरामध्ये सुनील केदारचं कुणी ऐकायला तयार नाही.
अरे तुम्ही ना, तुम्ही मतं दिली म्हणजे माझे मालक नाही झाला का? सालगडी काय काय मला आता
दादा, तुमच्या बालेकिल्ल्यामध्ये उद्धव ठाकरे 13 तारीखला सभा घेणार आहेत का?
हां, मग माझी 13.5 तारीखला माझी असणार सभा 100%. त्याची झाली का माझी असणार. आणि अपशब्द बोलला ना तर मला एकच रस्ता आहे, हेलिकॉप्टरने जाऊ नको ना, बाय रोड जाऊन दाखव.
बदलण्याची सवय आहे. संजय राजाराम राऊत म्हणून मी नाव का घेतो, कारण का त्याला आठवणीत राहील की त्याचा बाप राजाराम राऊत आहे. कारण का आता ह्या सकाळचं स्टेटमेंट ऐकल्यानंतर ते चिन्ह आहे, ते नवीन बाप आयुष्यात येत आहे.